होच मिळाव, होच मिळाव.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे आवाज दो.
हम एक है.
अरे आवाज दो.
हम एक है.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
प्रत्येक कुटुंबाला 55 लिटर पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
अरे हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे हम अपना अधिकार मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
अरे शासन व्यवस्था मुर्दाबाद.
अखिल भारतीय किसान सभा मुरबाड तालुका समितीने जागतिक दिनानिमित्त केले शुद्ध पाण्यासाठी आंदोलन. मुरबाड तालुक्यातील अनेक गावांमध्ये स्वच्छ व पुरेसा पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. केंद्र व राज्य शासनाने ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला स्वच्छ आणि सुरक्षित नळपाणी पुरवठा करण्याच्या उद्देशाने jaljivanmission योजना सुरू केली. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये मोठ्या प्रमाणात दिरंगाई होत आहे. त्यामुळे अनेक गावांमध्ये नागरिकांना शुद्ध पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. मुरबाड तालुक्यातील जनतेला शुद्ध पाणी मिळाले पाहिजे म्हणून आज दिनांक 24 मार्च 2025 रोजी तहसील कार्यालयावर शुद्ध पाणी मिळाले पाहिजे, पाणी आमच्या हक्काचं, प्रत्येक घरटी 55 लिटर पाणी मिळालेच पाहिजे, जलजीवन मिशनचे वाटोळे लावणारी प्रशासन व्यवस्था मुर्दाबाद या घोषणा देत निदर्शने करून खालील मागण्या करण्यात आल्या. 1. ग्रामीण भागातील ग्रामपंचायत किसळ, पारगाव, करिवले, देवगावमध्ये सुरू असलेली jaljivanmission योजना मंजूर अंदाजपत्रकानुसार त्वरित पूर्ण करून ग्रामपंचायतींना शुद्ध पाणी पुरवठा करण्याची हमी द्यावी. 2. किसळ, पारगाव, करिवले, देवगाव येथील jaljivanmission योजनेच्या अंमलबजावणीसाठी दिरंगाई करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. तालुक्यातील ज्या गावांना jaljivanmission योजनेअंतर्गत मंजुरी मिळालेली आहे त्या गावांच्या कामाची नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांची चौकशी समिती नेमून श्वेतपत्रिका प्रकाशित करावी, जेणेकरून नागरिकांना कामाच्या प्रगतीची माहिती मिळेल. 4. ज्या गावांमध्ये jaljivanmission अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे, परंतु प्रत्यक्षात काम सुरू झालेले नाही, त्या ठिकाणी त्वरित काम सुरू करण्याचे आदेश द्यावेत. 5. ज्या गावांमध्ये अजूनही jaljivanmission योजना मंजूर झालेली नाही, त्या गावांसाठी त्वरित प्रस्ताव सादर करून मंजूर करावे. पाणी पुरवठा योजनेच्या कामासाठी गुणवत्ता तपासणी करून अपुऱ्या सुविधा असलेल्या ठिकाणी तातडीने सुधारणा करण्यात याव्यात.
7. पाणी टंचाई असलेल्या गावांमध्ये टँकरने पाणीपुरवठा करण्याची तत्काळ व्यवस्था करण्यात यावी. सदर मागण्यांचे निवेदन तालुका पाणीपुरवठा अभियंता, नायब तहसीलदार यांना सादर करण्यात आले व सविस्तर चर्चा करून 8 दिवसात सर्व कामे सुरू करण्याचे लेखी आश्वासन स्वीकारून आंदोलन स्थगित करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व कॉम्रेड Dr.Kavita Ware, तालुका सचिव कॉम्रेड लक्ष्मण भांडे, तालुका अध्यक्ष यांनी केले. यावेळी संघटनेचे जिल्हा समिती सदस्य जगदीश भालके, तालुका समिती सदस्य अनंत आहिरे, मंगल डोंगरे, संतोष तुपे, नंदा मार्के, संगीता आलम, विठ्ठल बोटकुले, पंकज आलम, निशा पारधी, ग्रामपंचायत किसळ पारगावचे सदस्य मोहन पडवळ, सदस्या वैष्णवी पडवळ, CRP Sunita Bhalke उपस्थित होत्या.